मागील 3.5 दशकांपासून प्रतीक्षित असलेला मात्र खोदडजवळील जायंट मीटरवेव्ह रेडिओ टेलिस्कोप प्रकल्पाच्या कारणाने अत्यंत जवळजवळ गुंडाळलेल्या pune nashik semi high speed रेल्वेबाबत अत्यंत दिलासादायक वृत्त समोर आले आहे. सदरचा रेल्वे मार्ग रद्द करण्याची घोषणा झाल्यानंतर pune, अहिल्यानगर आणि nashik जिल्ह्यातून मोठी नाराजी निर्माण झाली होती. त्यामुळे या तिन्ही जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे साकडे घालून GMRTला वळसा घालून हा मार्ग नेण्याची विनंती केली. सकारात्मक प्रतिसाद देत मध्य रेल्वेकडून नव्याने रेल्वे मार्गाची रचना करण्यात आली असून त्याचा सविस्तर DPR राज्य शासनाला सुपूर्द केला आहे. सरकारने या अहवालाला मंजुरी दिल्यानंतर तो रेल्वे मंत्रालयाकडे सादर होणार असून त्याला तत्काळ मंजुरी दिली जाईल असे आश्वासन रेल्वेमंत्री यांनी दिले आहे. विशेष म्हणजे या रेल्वे मार्गाला पर्याय म्हणून pune अहमदनगर मार्गे शिर्डी या नव्या मार्गाची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार या मार्गिकेचे सर्वेक्षणही पूर्ण झाले असून हा मार्गही तयार होणार असल्याचे रेल्वे मंत्रालयाकडून सांगण्यात आल्याने जिल्ह्याला रेल्वेने मोठा बोनस दिल्याचे बोलले जाऊ लागले आहे. pune ते nashik railway मार्गात सुरुवातीपासूनच विविध अडचणी उभ्या राहिल्या आहेत. विशेष म्हणजे या प्रकल्पाचा सविस्तर अहवाल मंजूर झाल्यानंतर त्याला केंद्र सरकारने हिरवा कंदील दाखवला होता. त्यामुळे प्रशासनाने तिन्ही जिल्ह्यात भूसंपादनाची प्रक्रिया राबवून मोठ्या प्रमाणात जमिनीचे भूसंपादन करून त्याचा मोबदलाही शेतकऱ्यांना दिला होता. राज्य शासनाने या प्रकल्पाला मेट्रोच्या धर्तीवर कालबद्ध पद्धतीने पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्रातील प्रलंबित रेल्वे प्रकल्पासाठी निर्माण करण्यात आलेल्या महारेलकडे हा प्रकल्प सोपवला होता. त्यामुळे येत्या काही वर्षात या तिन्ही जिल्ह्यातील नागरिकांची प्रतीक्षा संपून pune व nashik शहरादरम्यान सरळ मार्गाने रेल्वे पाहण्याचे स्वप्न पूर्ण होण्याची आशा असतानाच जुन्नर तालुक्यातील या प्रकल्पात लावण्यात आलेल्या रेडिओ दुर्बीण 23 देशातील शास्त्रज्ञ खगोलीय अभ्यास करतात. या प्रकल्पाजवळून सेमी हायस्पीड रेल्वे धावल्यास रेडिओ लहरी मिळवण्यात अडचणी निर्माण होतील अशी शंका वर्तवण्यात आली होती. त्यामुळे रेल्वे मंत्र्यांनी हा प्रकल्प वगळून पर्यायी चाचपणी करण्याऐवजी थेट हा प्रकल्पच रद्द केला होता आणि pune ते शिर्डी वाया अहिल्यानगर या मार्गाचे सर्वेक्षण करून त्याचा सविस्तर प्रकल्प DPR सादर करण्याचे आदेश रेल्वे विभागाच्या मध्य विभागाला दिले होते. त्यानुसार दुसऱ्या दिवशी विभागाने खाजगी कंपनीद्वारे नव्याने पर्यायी मार्गाचे सर्वेक्षण सुरू केले. यामुळे प्रस्तावित pune nashik वाया संगमनेर हा रेल्वे मार्ग जवळजवळ गुंडाळत जमा झाला होता.
रेल्वे मंत्रालयाच्या तडकाफडकी निर्णयामुळे पुणेसह नगर व nashik जिल्ह्यात मोठी नाराजी निर्माण झाली होती. या दोन महानगरे आणि चार औद्योगिक वसाहती एकमेकांना जोडल्या जाणार असल्याने विकासापासून दूर राहिलेल्या सिन्नर, संगमनेर, जुन्नर, नारायणगाव, आंबेगाव या तालुक्यांना विकासाचे स्वप्न पडू लागले होते. मात्र अचानक निर्णयाने ते भंगले होते. परिणामी या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी एक सुरात त्याला विरोध करीत GMRT प्रकल्पास वळसा घालून प्रस्तावित मार्गानेच हा रेल्वे मार्ग करण्याची मागणी धरून लावली. सकारात्मक प्रतिसाद देत रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी प्रस्तावित रेल्वेमार्गात थोडाफार बदल करून नव्याने प्रस्ताव तयार करण्याचे आदेश दिले होते. pune व nashik या दोन महानगरांच्या दरम्यान प्रस्तावित असलेल्या या रेल्वे मार्गाचे पुनरुज्जीवन झाल्यानंतर आता त्याचा फैसला राज्य सरकारच्या हातात आहे. रेल्वे मंत्रालयाच्या आदेशानंतर मध्य विभागाने pune nashik वाया संगमनेर आणि pune nashik वाया अहिल्यानगर या दोन्ही रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण आणि त्याचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करून वाया संगमनेर सिन्नर व सुधारित रेल्वे मार्गाचा अहवाल राज्य शासनाकडे सोपवला आहे. त्याच्या मंजुरीनंतरच तो रेल्वे मंत्रालयाकडे जाणार असल्याने या तिन्ही जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी शासनाकडून लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळावी, प्रक्रियेला गती देण्याची गरज आहे.